प्रकांड पंडित, आज उच्च विभूषित माणूस का ज्यांनी या देशाला सामाजिक समता दिली, तो माणूस तयार होऊ शकला. ही माझ्या रमाई. माझी रमाई बोलायची बाबासाहेबांना का मला पंढरपूरला घेऊन चला, मला विठोबाचं दर्शन घ्यायचं आहे. बाबासाहेबांनी रमाईला सांगितलं, रामू, बाबासाहेब रामू म्हणायचे रमाईला, रामू ही पंड हे पंढरपूर आपलं नाहीये, मी तुझ्यासाठी एक नवीन पंढरपूर निर्माण करीन. ते पंढरपूर चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन साली त्या नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांना रमाई जरी हयात नसल्या तरी या समाजासाठी निर्माण करून दिलं. माझ्या रमाईनं त्यावेळेस सगळे सामाजिक बंधनं झुगारून ती बाबासाहेबांच्या पाठीशी उभी राहिली, म्हणून बाबासाहेब आपल्याला पाहिलं. आता एक तिसरी व्यक्ती सांगून मी आपलं माझं वक्तव्य संपणार आहे. तुम्ही लक्षात ठेवा, बाबासाहेबांच्या आयुष्यात त्यांच्या दुसऱ्या एक धर्मपत्नी आहे. तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती आहे की नाही माहीत नाही, रमाई मेल्यानंतर काही वर्षांनी बाबासाहेबांनी दुसरा विवाह केला. बाबासाहेबांना कोणत्याही शरीर सुखाची अपेक्षा नव्हती ताई. तो काळ बाबासाहेबांच्या शारीरिक व्याधीचा होता, बाबासाहेबांच्या आजारांचा होता. बाबासाहेबांना अनेक कामं ह्या देशासाठी करायची होती आणि म्हणून एक वैद्यकीय क्षेत्रातली एक व्यक्ती त्यांची सेवा करण्यासाठी त्यांच्या जवळ असावी ही बाबासाहेबांची इच्छा होती. आणि बाबासाहेब म्हणून मुंबईतल्या डॉक्टरांकडे जात होते. त्यावेळेस बाबासाहेबांची ओळख ही डॉक्टर शारदा कबीराची झाली. शारदा कबीर कोण? ज्या आजच्या आपल्या माईसाहेब आंबेडकर आहेत त्यांचं नाव शारदा कबीर आणि त्यांची ओळख झाली. बाबासाहेब दिल्लीला एकटे राहत होते आणि त्यांचा विवाह झाला. त्याच्यामुळं ती एक वैद्यकीय क्षेत्रातली स्त्री बाबासाहेबांच्या जीवनात आल्यामुळं बाबासाहेबांचं आयुष्य वाढलं. आता मला एक सांगा, काही लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात बाबासाहेबांचं निर्वाण झाल्यानंतर, यांना शांत बसा बोराम, बाबासाहेबांचं निर्वाण झाल्यानंतर ताई अशी अफवा पसरवली की ह्या ब्राह्मण स्त्रीनं बाबासाहेबांना विष देऊन मारलं. ही गोष्ट खरी नाहीये, तुम्हाला अजूनही सांगतो, मी लहानपणी ऐकायचो, जुन्या माणसं आहे थोडं. त्याचं कारण असं होतं कुरेताई का बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात त्यांची चळवळ ही माईसाहेबांच्या हातात जाऊ नये म्हणून त्या काळच्या जे काही बाबासाहेबांच्या बरोबरीचे जे काही पुढारी होते, तेव्हा रिपब्लिकन पक्ष स्थापन नव्हता, परंतु जे काही पुढारी होते त्यांनी पाहिलं की आता ही सर्व चळवळ हे बाबासाहेबांनी उभं केलेलं ऐश्वर आता हे माईसाहेबांच्या हातात जाईल, महिला बदनाम करा, आणि म्हणून ती बदनामी सुरू झाली. मला एक सांगा, आता माझा प्रश्न आपल्याला आहे, बाबासाहेबांच्या मनात बुद्ध धम्माचं एकोणावीसशे पस्तीस पासूनच काहूर मारलेलं होतं. पण त्यापूर्वी या देशाला ज्या संविधानाच्या बाबत आज आपण लढतोय, आज जगातलं एक चांगलं संविधान बाबासाहेबांनी दिलं. ते संविधान लिहिताना माई जवळ होते, कोणी नव्हतं, कोणीच नव्हतं. तो नानाचंद टायपिंगसाठी होता, फक्त माझी माई तिथं होती. मला सांगा, जर तिला बाबासाहेबांचं काही बरं वाईट करायचं, संविधान लिहून दिलं असतं का? दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी ह्या समाजाला बुद्ध धम्माकडे नेलं. तत्पूर्वी बाबासाहेबांच्या शेवटच्या रात्री त्यांच्या अंथरुणावर बुद्ध अँड his धम्माची प्रस्तावना लिहून पडलेली होती. अख्खा बुद्ध अँड his धम्मा ग्रंथ लिहिला, तेव्हाही फक्त माईच होत्या, तेव्हाही फक्त माईच होत्या. आणि मला सांगा, बाबासाहेबांनी या समाजाला एक नवा जीवन मार्ग देण्यासाठी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवर जी काही देशातली एकही रक्ताचा एकही थेंब न सांडवता जी काही मोठी धम्म क्रांती केली, त्यावेळेस हे सगळे पुढारी बाबासाहेबांना नाही म्हटले. बघा किती मोठा प्रसंग बाबासाहेबांच्या समोर उभा होता. चौदा ऑक्टोबरला दीक्षा घ्यायची नाही हे सगळ्या पुढाऱ्यांनी बाबासाहेबांचे दादासाहेब गायकवाड होते. त्याचं कारण असं होतं की हा डिसेंबरचा कालावधी, ऑक्टोबरचा, आणि एकोणावीसशे सत्तावन्नच्या प्रारंभी लोकसभेचे इलेक्शन लागलेले होते. त्यांनी सांगितलं, बाबासाहेब जर आपण बौद्ध धम्म घेतला तर हिंदू धर्माची मतं आपल्याला मिळणार नाही, म्हणून आपण हा धम्म दीक्षेचा कार्यक्रम आता पुढे ढकला. बाबासाहेबांनी सांगितलं, मी एकदा ठरवलं ते ठरवलं, ज्यांना माझ्या बरोबर यायचं असेल त्यांनी माझ्या बरोबर या, ज्यांना यायचं नसेल तर येऊ नका. मित्र, त्या दिवशी फक्त माई साहेबच बाबासाहेबांबरोबर त्या धम्म दीक्षेच्या स्टेजवर होत्या आणि माई साहेबांनी त्यांना साथ दिली. म्हणून माझं म्हणणं, पुन्हा मी माझ्या मुद्द्यावर येतो की सर्व धार्मिक बंधनं झुगारून जेव्हा एखादी स्त्री आपल्या पुरुषाच्या पाठी उभी राहते तेव्हा या देशात तेव्हा तेव्हा सामाजिक क्रांती घडलेली आहे. मला हे सांगायचं आहे. म्हणून आज जर तुम्हाला स्त्री मुक्ती दिन खरोखर पाळायचा असेल तर आपल्याला कोणते व्रत वैकल्य उपवास यांच्या मागं लागू नका, हेच आम्हाला सांगायचं आहे. तुमची शिक्षणाची देवी सरस्वती नाही, तुमची शिक्षणाची देवता माझी माय माऊली सावित्रीबाई फुले आहे, ही सांगा तरच तुम्हाला हा स्त्री मुक्ती दिन साजरा करण्याचा अधिकार आहे. नाही तुम्हाला कोणताही अधिकार नाही. तुम्हाला कोणत्या देवदेवता जर तुमच्या असतील तर ह्या तुमच्या देवदेवतांची फोटो तुमच्या समोर लागलेली आहेत. म्हणून आज आपण एकच संदेश या ठिकाणावर घेऊन जाऊया की या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो काही समतेचा विचार दिलेला आहे, जो काही स्त्रियांच्या उन्नतीचा विचार दिलेला आहे, हा विचार आपण येथे घेऊन जाऊया आणि या देशातील प्रत्येक स्त्रीचा स्त्रीचा ती स्वतःच्या पायावर कशी उभी राहील, तिचा विकास कसा होईल, हेच आपण याचाच विचार करूया. मी उर्मिलाताई तुमचे आभार मानतो की मला बोलण्याची संधी दिली आणि विशेष करून तुमचे आभार मानतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही ऐकून घेतलं आणि तुम्ही ऐकून घेतलं. मी जास्त इकडं का बोलत होतो? कारण मला त्यांच्याशीच बोलायचं होतं जास्त. मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम.